नमस्कार फ्रेंड्स, मी आयशा, आयशाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत झटपट तयार होणारी झणझणीत अशी अंडा करी. ही रेसिपी खूपच कमी साहित्यात तयार होते. चला तर फ्रेंड्स, सुरू करू आपण ही रेसिपी. गॅस पेटवून आपण त्यावर एक कढई ठेवणार आहोत. कढई छान गरम झाली की त्यामध्ये 2-3 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता ह्यामध्येच आपण तयार केलेलं वाटण टाकणार आहोत. हे वाटण मी ऑलरेडी फ्रीजमध्ये बनवून ठेवलं होतं. मी आठवड्याभराचं हे वाटण तयार करून ठेवते फ्रीजमध्ये. ह्यासाठी ह्यामध्ये आपण कांदा, खोबरं, टोमॅटो, 2 लाल मिरच्या, आलं लसूण हे सगळं ह्या वाटणामध्ये घेतले होतं. वाटण छान तेल सुटेपर्यंत आपण तेलामध्ये परतवणार आहोत. ह्यातच आपण उभा चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा हे टोमॅटो ह्या वाटणामध्ये छान फिरवून घेणार आहोत. वाटण आपलं तेल सुटेपर्यंत परतवलं की त्याची चव छान येते. यासाठी आपण 2 मिनिटं हे झाकण लावून तसंच ठेवणार आहोत. हे बघा, मस्त कडेने छान तेल सुटलेलं आहे आणि टोमॅटोही बऱ्यापैकी मस्त मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद, धने जिरे पूड, गरम मसाला आणि रोजच्या वापरातला लाल मसाला, हे सर्व मसाले आपण ह्या वाटणामध्ये टाकून पुन्हा एकदा छान फिरवून घेणार आहोत. मस्त त्या वाटणामध्ये छान फिरवलं की मस्त त्याचा सुगंध येतो. हे बघा, मस्त छान वास आलेला आहे. आता गरम केलेलं पाणी ह्यामध्ये आपण टाकणार आहोत. जेवढी करी आपल्याला पातळ हवी असेल तेवढं आपण गरम केलेलं पाणी ह्या वाटणामध्ये टाकायचं आहे आणि छान गुटळ्या फोडायच्या आहेत आपण त्याच्या. हे बघा, मी इथपर्यंत पातळ ठेवलेलं आहे हे. आता ह्याला मस्त उकळ काढायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ ह्याच प्रोसेसमध्ये टाकायचं आहे. अंडी टाकल्यानंतर मीठ टाकायचं नाही आहे, कारण ती चव किंवा ते इतरत्र व्यवस्थित लागणार नाही. हे बघा, छान उकळी आलेली आहे. ह्यात आपण अंडी फोडून टाकायची आहेत. अंडी फोडून टाकताना थोडं डिस्टन्सवर टाकायचे आहेत, एकावर एक नाही सोडायचे आहेत. हे बघा, आजूबाजूला टाकणार आहोत आपण, एकावर एक नाही टाकणार आहेत. सर्व अंडी आपण फोडून टाकणार आहोत ह्यामध्ये.
आणि हे हलक्या हाताने ढवळायचं आहे. अगदी 5च मिनिटामध्ये ही अंडी ह्या रस्स्यामध्ये छान शिजतात आणि ढवळताना हलक्या हाताने आपण ढवळणार आहोत, म्हणजे ते फुटणार नाही. मस्त एक एक अंड अक्कच्या अक्क राहील त्यामध्ये. हे तयार झालं आहे आपली झणझणीत अंडा कढी. सर्विंग बाउलमध्ये आपण सर्व करून घेऊया. ही अंडा करी चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे आयशाज किचनला नक्की सांगा आणि पुढच्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान छान आणि नवनवीन रेसिपीसोबत. तर रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.